माननीय दीपकभाई केदार यांना विनंती करतो आपण आपलं या, या विजय निर्धार सभेच्या निमित्ताने आपलं मनोगत व्यक्त करावं छत्रपती शिवाजी महाराज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून उपस्थित बहुजनवादी संविधानवादी आंबेडकरवादी नेते सन्माननीय शरद पवार साहेब संजय राऊत साहेब आणि सर्वच मान्यवर वेळ कमी असल्यामुळं मी सगळ्यांचे नावं घेत नाही उपस्थित सर्व मतदार बांधवांनो ही निवडणूक अतिशय महत्वाच्या टप्प्यावरती उभा आहे आणि ऑल इंडिया पॅन्तर सेनेच्या माध्यमातून या संविधान वाचवण्याच्या लढ्याला आम्ही पाठिंबा दिलेला आज जर खऱ्या अर्थाने समाज आणि समूह जागा झाला नाही तो या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही याची जाणीव झाल्यावरती जर खऱ्या अर्थाने या देशात एक संविधान वाचवण्याची चळवळ सुरू झाली या दहा वर्षापूर्वी रोहित या मुलांनी आत्महत्या केली आणि त्या ठिकाणी जाग केलं की हा जो काही देशामध्ये या सत्तेचा उदय झालेला आहे ती सत्ता संविधान बदलण्यासाठी आलेली आहे दहा वर्षापूर्वी एका दलित स्कॉलरने आत्महत्या केली होती आज सगळ्यांना संविधान बचावच्या अजेंडावरती लढाव लागतंय आज किती सांगत असले की आम्ही संविधान बदलण्यासाठी आलेलो नाहीत पण यांच्या मनसुबे या ठिकाणी छुप्या राहिलेले नाहीत जेव्हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या चारशे सुरू झाला पण संविधान बदलण्याचा अजेंडा यांचा, यांचा संपलेला नाही हे असणार मी या माध्यमातून जाहीर करतोय यांचा अजेंडा आजचा नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान बनवत असताना इथले सरसंघचालक त्यावेळेचे गोळवळकर हिगळाने शिवलेली गोदडी म्हणून त्या संविधानाला हिनवलेलं आपल्याला विसरून चालता येत नाही आज नरेंद्र मोदी म्हणतात की खुद बाबासाहेब असते तरी संविधान बदलता आलं नसतं अरे बाबा जर बाबासाहेब असते तर तू पंतप्रधानच झाला नसतास आम्ही या ठिकाणी जे उभार दलित आदिवासी मुस्लिम बहुजन बांधवांना आवाहन करायला आलोय की का आज आपण या निवडणुकीकडे आंदोलन म्हणून जर बघितलं नाही तर संविधान उद्धवस्त होऊन गुलामी आल्याशिवाय राहणार नाही मला सार्थ अभिमान आहे की शरद चंद्र पवार साहेब बाबासाहेबांचं संविधान वाचवण्यासाठी या ठिकाणी लढतायत आणि म्हणून आपण त्यांना साथ दिली पाहिजे नौटंकी करायची खोटला बोलायचं आम्ही राशन दिलं आम्ही अमुक दिलं आम्ही टमूक दिलं त्या केरलामध्ये मधुकुंडम नावाचा एक आदिवासी समूहाचा अरे दोन किलोचं या ठिकाणी तांदूळ चोरला म्हणून मारला उत्तर प्रदेशला मनीषा वाल्मिकीची हत्या झाली अत्रसलं या श्रीरामपूरला या विक्यांच्या हरे गावला तीन दलित तरुणांना उलट टांगून मारलं त्यांच्या थुकले लघवी केली <दलीणारी> दलितांचं अस्तित्व धोक्यात आणलं मुस्लिमांना दिसाल तिथं मारण्याचं काम केलं हे असणारे <दलीणारी> दलित आदिवासी मुस्लिमांचे होऊ शकत नाही देश आणि आपलं अस्तित्व वाचवायचं असेल आता <दलीणारी> इंडिया आघाडी शिवाय पर्याय नाही ही खून गाठ आपण सर्वांनी बांधली पाहिजे आणि म्हणून मित्रांनो जाता जाता एवढच सांगतो भटक ते आत्मा घाबरल्याचं लक्ष नाही नरेंद्र दाभोळकर असते श्रद्धा निर्मूलनच्या कायद्याखाली नरेंद्र मोदीला जेलमध्ये टाकला असत भटकते आत्मा भूताख्याता बोलतोय पुण्यात अरे पुण्यात शैक्षणिक केंद्र आहे सावित्रीबाई फुल्यांचं केंद्र आहे विज्ञानाचं केंद्र आणि तिथं अंधश्रद्धाचं भाषण सुरू आहे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार ज्या महात्मा फुल्यांचे विचार ज्या राजा श्री शाहू महाराजांचे विचार आदरणीय शरदचंद्र पवार साहेब घेऊन जातात त्यांना भटकती आत्मान मानणाऱ्याला गाडून टाकण्याचं काम करा असं आव्हान या महाराष्ट्रातून मी तुम्हाला करतोय काही म्हणायला बसलेत उद्या मी इथं म्हणतो हे जर चार जूनला निकाल आला आणि यांचं सरकार जर पडलं तर मी तुम्हाला सांगतो हे असं म्हणायला बसलोय कोरोना जे मेले त्यांच्या भूतानी मला पाडलं हे काय म्हणेल भरोसा नाही हे रसायन वेगळंय आणि आता ते घाबरलेलं अशी स्थिती आहे आणि म्हणून मित्रांनो आदिवास्यांचा अवमान आदिवासी राष्ट्रपती मुर्मला संविधानाच्या असणाऱ्या त्या नव्या संसदेत स्थापना दिवशी बोलवलं नाही परंतु त्यांनी स्वतःचा फॉर्म भरायला त्यांना बोलवला पा आघाडी निलेश लंके यांचा विजय निश्चित आहे निलेश लंके या ढाण्याबागाचा विजय निश्चित आहे दलित इकडं दलित तिकडं मुस्लिम इकडं तिकडं काही ना नाही या फाकड्याची ताकद मोठी आहे निलेश लंकेंच्या पाठीशी ठामपणे उभा केलेली आहे विजय या ठिकाणी निश्चित हे जाहीर करतोय काल नरेंद्र मोदींच्या सभेत सुजय बघितलं दाढी केलेली नाही का नाही नाही नुसते फिके पडलेत आणि म्हणून आमचे कवी तिकडं गेलेत मी म्हणलं मी पण एक कवी करतो सुजय विक्के पडले फिके निवडून येणार निलेश लंके हे सुद्धा या माध्यमातून जाहीर करतो आणि म्हणून संविधान वाचवण्यासाठी मानवता वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी आरक्षण वाचवण्यासाठी सामाजिक न्याय वाचवण्यासाठी दलित आदिवासी मुस्लिमांच बहुजनांचं अस्तित्व वाचवण्यासाठी तुतारीला मतदान करा आणि निलेश लंकेंना संसदेत पाठवा असं जाहीर आव्हान करतो मला विश्वास आहे की निलेश लंके या ठिकाणी समाजाचे प्रश्न मांडणारा एक लढवय्या योद्धा आहे आणि त्यांच्या पाठीशी आपण ठाम राहिलं पाहिजे असं आव्हान या माध्यमातून करतो बरंच काही बोलायचं होतं आरक्षणावर काल आंबा जोगायत मोदींनी भाषण केलं शंभर रुपयाची फीस आम्ही भरायचो आता हजार रुपये घेते तरी आरक्षण कुठे कळत नाही थेट सचिव भरती आणली आणि कंसामध्ये लिहिलं थेट केंद्रात सचिव होणार पण मागास स्वर्ग्यांची जागा भरणार नाही हे थेट सचिव भरायला लागले आणि आरक्षणाच्या गप्पा मारायला लागले अशी स्थिती आहे हे शोषणकारी हुकुमशाही आणि अराजकतेकडे निघालेली व्यवस्था संपवा असं आव्हान करतो आणि थांबतो जय भीम